भारत राष्ट्र निर्मिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा विषय मंचावरून आकलित करताना सर्वात अगोदर मला भारत राष्ट्र निर्मिती म्हणजे काय सांगणं गरजेचं वाटतं आणि त्याही अगोदर नुसता भारत म्हणजे काय हेही सांगणं फार गरजेचं वाटतं. भौगोलिक दृष्टिकोनातून जर विचार करतो म्हटलं तर आमच्या लक्षात येते की भारताला हिंदुस्थान सुद्धा म्हटलं जातं. परंतु हिंदू हा शब्द आला कुठून? तर सिंधू नदी प्रवाही आपल्या भारतामधून वाहते, तिच्यावरून प्रेरित झालेला शब्द म्हणजे सिंधूवरून हिंदू आला आणि हिंदुस्थान पडलं. परंतु आम्ही हिंदू लोक आहोत, हिंदू धर्माचे लोक आहोत आणि आम्ही या हिंदुस्थानामध्ये राहतो म्हणून आमच्या राष्ट्राला हिंदू राष्ट्र म्हटलं जाते, हिंदुस्थान म्हटलं जाते. असा धर्मपंडितांचा अपप्रचार ज्यावेळेस वाढायला लागतो, गदारोळ वाढायला लागतो, त्यावेळेस मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारत देशाच्या संविधानामध्ये प्रियांबलमध्ये पहिलं वाक्य जबाबदारीने मेन्शन करावं लागतं, We the people of the India. आम्ही प्रथमतः भारतीय नागरिक आहोत, नंतर तुम्ही तुमच्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, पक्षाचे, विचारधारेचे तिकडे. जिंदाबाद. मी स्पर्धक कोडे क्रमांक वीस विषयाला आणखी समोर वाढवताना एक प्रश्नार्थक चिन्ह तुमच्या सगळ्यांच्या मस्तकावर ठेवणं महत्वाचं वाटतं की भारत राष्ट्र निर्माता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन्ही वेगवेगळे घटक एकत्रित का बरं आलेले आहेत? जर का भारत राष्ट्र निर्मिती हजारो वर्षापूर्वीच झालेली होती, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा. सोन्याच्या चिमणीमधून धूर काढणारा आमचा भारत देश जगाच्या पाठीवर एवढा सुखी आणि श्रीमंत होता की पहिल्या क्रमांकाची जीडीपी, पहिल्या क्रमांकाची अर्थसंकल्पना आणि बजेट केवळ आमच्या भारताचंच होतं. एवढा समृद्ध असणारा भारत मात्र गेल्या चारशे, पाचशे ते सहाशे वर्षामध्ये जेवढा दुखावला आहे, जेवढा रडला आहे, जेवढा बर्बाद झालेला आहे, हा मात्र इतिहासात त्याच्या अगोदर झालेला नव्हता. राजसत्तेची गुलामगिरी, राज्यसत्तेची गुलामगिरी, वर्णसत्तेची गुलामगिरी, पंथसत्तेची गुलामगिरी, विचारसत्तेची गुलामगिरी, धर्मसत्तेची गुलामगिरी आणि शेवटी उदयास आलेली पांढऱ्या इंग्रजांची काळी गुलामगिरी. उभ्या हिरव्यागार सुंदर आणि सोज्वळ दिसणाऱ्या डोंगरासारखा माझा भारत देश काळ्या कोळशाच्या खदानीसारखा निलाम करून टाकला यांनी. आणि असा बर्बाद, कंगाल आणि निलाम झालेला भारत देश चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री स्वतंत्रित होतो. आणि स्वतंत्रित झालेल्या भारताला एका कमानीत बांधायला पाहिजे, एका विधानात बांधायला पाहिजे, एका संकल्पनेत बांधायला पाहिजे, नवीन पुन्हा राष्ट्राची निर्मिती व्हायला पाहिजे. म्हणून संविधान निर्मितीसाठी ही भली मोठी जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्यावरती देण्यात येते. भारत जर नवीन राष्ट्र निर्मित व्हायचं असेल तर सर्वात अगोदर आम्हाला जाती निर्मूलनता असणं गरजेचं आहे आणि जाती निर्मूलनता येण्यासाठी सगळ्यात अगोदर चिकित्सक विवेक बुद्धी प्रणाली असणं गरजेचं आहे. आणि ते कशाच्या मार्फत येणार? तर अर्थातच education is the most powerful weapon is in the whole world हे स्टेटमेंट छत्तीस मध्ये डॉक्टर आंबेडकर म्हणतात. मान्यवर, तुम्हाला सांगतोय, साधारणतः एकोणीसशे सत्तर ते ऐंशी हे दशक भारत देशाच्या दैदिप्यमान इतिहासामध्ये सगळ्यात जास्त क्रांतिकारक, ज्वलंत आणि तडपून उठणारं दशक आहे. का? कारण सत्तेचाळीसला देश स्वतंत्रित होतो, एकोणपन्नास पन्नास ते एकावन्न मध्ये भारत देशामध्ये राज्यघटना पारित होते आणि साधारणतः एकावन्न बावन्न ते एकोणीसशे त्रेपन्न मध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्गामध्ये शाळेची पहिली पिढी जायला लागते. आणि ही पहिली पिढी ज्यावेळेस शाळेत जायला लागते तर राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत सक्तीचं आणि मोफत एज्युकेशनचं बाळकडू घ्यावं लागतं. आणि साधारणतः एकोणीसशे पासष्ट ते सत्तर ते पंच्याहत्तर पर्यंत ही पहिली स्वतंत्र भारतातली पिढी ही ग्रॅज्युएट होऊन निघतात.
आता ग्रॅज्युएशन झाले, वाघिणीचं दूध तर शिक्षण नावाचं पेलं, आता तर गुरगुरायला लागणारच. आणि व्यवस्थेच्या छाताड्यावर नाचण्यासाठी ज्वलंत आणि जिवंत प्रश्नार्थक चिन्ह सुद्धा मांडतात. म्हणजे आम्हाला शिक्षण देण्यासाठी बाळकडू सक्तीचं का होईना संविधानानं दिलं, संघटित होण्याची ताकद संविधानानं दिली आणि संघर्ष करण्याची जबाबदारी आणि पाठराखण सुद्धा संविधानानं दिली. आणि इथं आमच्या आंबेडकरांचा नारा पूर्णत्वास येतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आमच्या लक्षात येईल की एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक आणि जनता नावाचं कालिक यायचं, आर्टिकल यायचं, वृत्तपत्र यायचं. आंबेडकरांना माहिती होतं की भविष्यामध्ये भारत देश स्वतंत्रित हो अथवा नाही हो, बहुजन आणि दलित समाज हा मोठा घटक आमच्या भारताचा आहे, जो प्रवाहाच्या विरोधात जरी चालत असला तरी प्रवाहाच्या फार दूरवरच राहणार आहे. म्हणून यांना सन्मान देण्यासाठी त्या काळी इंग्रजांच्या कानाकोपऱ्यामध्ये यांचा आवाज गुंतला पाहिजे, घुमला पाहिजे, म्हणून त्यावेळेस कालिकामध्ये आर्टिकल यायला लागते, दलितांचा आवाज नावाचा आंबेडकर म्हणतात. केवळ एवढंच नव्हे तर एकोणीसशे पंचवीस मध्ये हिटलर the young कमिशनच्या समक्ष बैठक आंबेडकर बसवतात, ज्याच्यामध्ये आंबेडकर म्हणतात की आमच्या भारत देशामध्ये आरबीआय ची स्थापना व्हायला पाहिजे आणि आरबीआय ची स्थापना होऊन central banking commission, central banking कमिशनची agency आणि प्रणाली आमच्या देशातल्या आरबीआय मध्ये लागू व्हायला पाहिजे, जेणेकरून तुमचं स्टॉक मार्केट असो किंवा तुमचं शेअर मार्केट असो, आमच्या भारत देशातील एक रुपयाची किंमत जर राष्ट्र नवनिर्मित करायचं असेल तर जगाच्या पाठीवर सर्वात समृद्ध व्हायला पाहिजे, हे सुद्धा आंबेडकर आम्हाला देतात. केवळ एवढंच नव्हे तर वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस मध्ये स्वतंत्र भारताच्या पूर्व एकोणीसशे बेचाळीस मध्ये नागपूरमध्ये पंचवीस हजार स्त्रियांची एकत्रित महापरिषद आंबेडकर घेतात आणि आंबेडकरांना ऐकण्यासाठी तुम्हाला चूल आणि मूल या घटकातून बाहेर निघून पंचवीस हजार स्त्रिया एकत्रित येतात आणि आंबेडकर माईक हाती घेऊन म्हणतात की मी माझ्या समाजाची प्रगती एका स्त्रीच्या प्रगतीवरून मोजत असतो. माझी एक एक स्त्री घरातली शिकली तर माझा संपूर्ण समाज शिकल्याशिवाय राहणार नाही. भारत नवराष्ट्र निर्मित व्हायचं असेल तर माझी शिक्षिका असणारी मुलगी फार गरजेची आहे. आणि हे साध्य करण्यासाठी साधारणतः नऊ ते दहा ते अकरा वर्षानंतर साधारणतः एकोणीसशे पन्नास ते एकावन्न मध्ये हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून आंबेडकर हे सगळी स्पष्ट भूमिका घेताना सुद्धा आम्हाला दिसतात. आम्ही जर विचार करतो म्हटलं तर आमच्या दुसरीकडे लक्षात येतं की बाबासाहेब आम्हाला म्हणतात की तुम्हाला राष्ट्रीय एकात्मता ही फार गरजेची आहे आपल्याला राष्ट्राची नवनिर्मिती करण्यासाठी. आणि राष्ट्रीय एकात्मतेची सहा तत्व, सहा मूल्य आंबेडकरांनी संविधानामध्ये रुजू केलेले आहे. आणि हे सहा तत्वाचं काय करायचं तर आंबेडकरांनी जरी मध्ययुगीन भारताचं नव्हे तर स्वतंत्रपूर्व भारताचं नव्हे तर आधुनिक भारताचे जनक जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असले, भारत राष्ट्राच्या नवनिर्मितीची ब्ल्यू प्रिंट जरी आंबेडकरांनी आमच्यापर्यंत दिली तरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सुजाण नागरिकांनो, ही जबाबदारी तुमच्या आणि माझ्या खांद्यावरती आहे त्यांचे विचार जगाच्या पाठीवरती पोहोचवण्यासाठी. काश्मीर टू कन्याकुमारीचा भारत एकत्रित आला पाहिजे, एकोणतीस राज्य सात केंद्रशासित प्रदेश एकत्रित आले पाहिजे आणि संविधानाला प्रेरक सहा मूल्य घेतली पाहिजे. कुठली? सर्वधर्म समभाव, धर्मनिरपेक्षता, विविधतेत एकता, सामाजिक आर्थिक आणि राजनैतिक न्याय, दुसऱ्याच्या जातीच्या धर्माच्या पंथाच्या पक्षाची सन्मानाची भावना आणि स्वतःच्या राष्ट्राच्या प्रती देशाच्या प्रती हित, आदर आणि गर्वाची भावना असली पाहिजे. हे सगळं आम्ही ॲडॉप्ट आणि ऍक्सेप्ट करून समोर चाललं पाहिजे, तेव्हाच आंबेडकरांच्या शाहीला सन्मान होईल आणि भारत राष्ट्राची नवनिर्मितीमध्ये आपला देखील सहभाग होईल असं प्रामुख्याने सांगतो आहे.
जाताना केवळ एवढं म्हणतो आहे की आबरू इस वतन की हम रोने नहीं देंगे, अब भारत राष्ट्र निर्माता हम खोने नहीं देंगे. ये आबरू इस वतन की हम खोने नहीं देंगे, भारत राष्ट्र निर्माता हम रोने नहीं देंगे. और भारत अगर माँ है तो संविधान बाप है, और हमारी माँ को हम बेवा होने नहीं देंगे, बेवा होने नहीं देंगे. इनकलाब जिंदाबाद.